प्रत्येक निर्णयाचा बादशाह या ठिकाणी करण शेठ यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आहे. आपलं बक्षीस तिकडेच घ्यायचं, 7 सोडायचं.
निशाण उभं राहिलं, गाड्या सुटल्या.
7 सुटला, 7 मध्ये एक बाद झाला. दोघ जण पळतात, दोघांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. आड्याल्या कडेला पर्वती दर्शनकर पळतात, पडेल्या कडेला वडकीकर पळतात. वडकीकर आणि पर्वती दर्शनकरांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याल सुंदर असा साज पळतोय. वडकीकरांचा बक्षा आणि सासवडकरांचा सोन्या. सनीचं निर्वाद वर्चस्व. गट क्रमांक 7चा निकाल, निकाल आणि निकाल. 7चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून पाली गाडी पिरसाय प्रसन्न पिंटू सेठ मोडक वडकी पुणे या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या सनीचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला रुद्रा सेठ आंबेकर बबलू सेठ मोडक वडकी पुणे यांच्या ठिकाणी पक्षा पाहिला आणि त्याच्या जोडीला किरण सेठ भांडवलकर सासवडकरांचा सोन्या पाहिला. सोन्या आणि पक्षाची सुंदर.